आपलं फोन पे नंबर मध्ये नाही आली काही सोन आहे बघा हिस्ट्री दाखवा मला एकदा हिस्ट्री मध्ये हिस्ट्रीमध्ये हिस्ट्रीमध्ये ट्रान्झॅक्शन आयडी बी टाकून बघितलं पेमेंट काय दाखव म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अरे बाबा तू मोठा माणूस आहे मग पेमेंट करणार नाही काय होणार खुर्ची उठा सारखं बसू नको तू खुर्ची उठ बघाय दाखव ऍप ओपन कर

फोन पे दाखवतो कसा दाखवतो दोन फोन पे दिसते ते इकडे बघ इथे गए बघितो पण दोन दोन कस आहे फोन पे नाही कुठल्याचं ओपन कर ओपन कर हिस्ट्री दाखवत तितली हिस्ट्री नाही लागकर मी आहे का सबळ हे टेलीग्राम कसं उघडतो डायरेक्ट हे ट्रान्झॅक्शन नाही हिस्ट्री चालू हिस्ट्री दाखवले झालेली क्रेडिट काय माहित मला बॅलन्स चेक कर तुझा जा दाखव बॅलन्स चेक कर दाखव बॅलन्स दाखव

कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कस काय गेलं बारा अकाउंट पंधरा कसं काय गेलं तुझं आता फटक त्याच्यात काय असेल ती खरं सांग मार खायचं नसला ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दावा एप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलोय लोकायला आतापर्यंत मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो म्हातारी ही तुला बघून कळत नाही फसलो मी मी पण महिन्यापासून वापरतो मी लय लॉकाला फसव कुठे कुठं पैसा असं मारलो आतापर्यंत मी तीन महिन्यापासून मारतो आता काय सांगू कसं प्रोसेस आहे या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुदीक डिटेल नाही घेतले सांग चल स्टार्ट आता काय कर दोन या पाहिजे ना जी ओरिजिनल या आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दा दोन्हीतला फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल कर पण चालू बघा मी आपण हा चालू चल चाल तू कर ओरिजिनल आहे आणि हे मी डाऊनलोड करून घेतलं पे पे, पे, पे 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 हे फोन फोनपे आणि हे माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटं फोन पे असं चालू करतो ते ओरिजिनल फोनपे सारखंच दिसतं हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होतंय बाकी वर क्लिक होतंय इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक होतंय आणि स्कॅन करून मी लोकांना फसवतोय असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे सगळ्या करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि असं फोनपे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होतंय इथं सगळं दिसतोय पण ओरिजिनल सारखं सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूब वरून शिकलोय मी युट्यूबवरून युट्यूब वरून शिकलो आता ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवलं हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतात समोरच्या ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर और कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी पण त्या हिस्ट्री कसं आहे माहिती आहे का हे डुप्लिकेट मध्ये काय होत आहे हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होत आहे स्कॅनर आणि हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शनवरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवला हा दाखवला बॅलन्स पण चेक होत आहे ओके आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही प्रोडक्ट होत नाही फक्त ना? क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक पण हिस्टरी आणि हिस्ट्री एक दिसते तीन गोष्टी दिसतील बाकीचं कशावर क्लिक होत नाही बघा बघा लक्षात घ्या लोकं यात महत्त्वाचं आहे आणि ओरिजनलमध्ये कुठं पण क्लिक होतो आहे ओरिजनलचं सगळ्यालाच माहीत आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळा तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे झालंय चुकलंय आता माफी मागते की तुमची एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणांना वर न आलेला तू कड मान्य केला किती तू मागत होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागतोय की मी आता माफी मागून काय होत ना पुन स्टेशनला गेला बघू काय अवसर पण स्टेशनला गेला भाऊ इथं चुका करणार आणि आम्हाला नमस्कार मित्रांनो मी अस्लम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपले गोर गरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन पे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा मानता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सावो द्या जय हिंद